कायम चिरतरुण दिसण्यासाठी सोपे घरगुती उपाय. नंबर एक, मसूर डाळ. मसूर डाळीच्या दोन ते तीन चमचे पिठामध्ये थोडे मध आणि नारळाचे पाणी मिसळून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर लावून हलका मसाज करावा आणि दहा मिनिटांनंतर कोमट पाण्याने चेहरा धुवावा. यामुळे चेहरा सुंदर दिसण्यास मदत मिळते. नंबर दोन, अंड्याचा पांढरा भाग. अंड्याचा पांढरा भाग चेहऱ्यावर आणि काळ्या डागांवर लावावा. पंधरा मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्याची त्वचा क्लीन होऊन काळे डाग देखील कमी होण्यास मदत होते. नंबर तीन, हळद आणि बेसन. बेसन, हळद आणि चंदन इत्यादी पदार्थ एकत्र करून त्यात थोडे पाणी किंवा दूध घालून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून सुकू द्यावा. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने हलका मसाज किंवा स्क्रब करत चेहरा धुवून घ्यावा. या फेस पॅकमधील सर्व आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी गुणकारी ठरतात. नंबर चार, टोमॅटो आणि काकडी. चेहऱ्याला चमक येण्यासाठी टोमॅटो आणि काकडी खूप उपयुक्त ठरते. यासाठी झोपण्यापूर्वी टोमॅटो किंवा काकडीचे काप करून चेहऱ्यावर काही वेळ ठेवावे. यामुळे चेहरा गोरा व चमकदार होण्यास मदत होते.
नंबर पाच, बटाट्याचा किस. बटाटा मिक्सरमध्ये वाटून त्यात थोडा लिंबाचा रस घालून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर आणि मानेवर लावावी. हा उपाय नियमित केल्यास चेहरा आणि मानेतील त्वचा गोरी होते व काळे डागही निघून जाण्यास मदत मिळते. बटाट्यामुळे चेहऱ्यावरील पुटकुळ्याही कमी होतात. नंबर सहा, पपईचा गर. पपईचा गर चेहऱ्यावर चोळावा व सुकेपर्यंत तसाच राहू द्यावा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. यामुळे चेहऱ्याचे तेज वाढून चेहरा चमकदार व गोरा होण्यास मदत मिळते. नंबर सात, हळद आणि बेसन. बेसन, हळद आणि चंदन इत्यादी पदार्थ एकत्र करून त्यात थोडे पाणी किंवा दूध घालून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून सुकू द्यावा. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने हलका मसाज किंवा स्क्रब करत चेहरा धुवून घ्यावा. या फेस पॅकमधील सर्व आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी गुर गुणकारी ठरतात. नंबर आठ, कोरफडीचा गर. कोरफडीचा गर म्हणजेच ॲलोवेरा जेल चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी खूपच उपयुक्त ठरते. कोरफडीचा गर चेहऱ्यावर किमान अर्धा तास लावल्यास चेहरा गोरा, स्वच्छ आणि हायड्रेट होण्यास मदत मिळते. अर्धा तास झाल्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. नंबर नऊ, मध. चमचाभर मधात लिंबू रस मिसळून ते मिश्रण चेहऱ्यावर लावावे. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन चेहरा चमकदार होईल. याशिवाय दररोज सकाळी अंघोळ करण्यापूर्वी चेहऱ्याला मध लावावे व ते चेहऱ्यावर सुकू द्यावे. यानंतर अंघोळ करताना चेहरा धुवून घ्यावा. यामुळेही चेहरा सुंदर आणि चमकदार होण्यास मदत मिळते.
नंबर दहा, गुलाबजल. कापसाचे बोळे गुलाब पाण्यामध्ये भिजवून चेहऱ्यावर ठेवून त्याद्वारे दहा ते पंधरा मिनिटांसाठी मसाज करावा. यामुळे चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहरा तजेलदार बनतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.